सध्या आपला छत्रपती संभाजीनगरमध्ये सकाळी आपण शहाजीराजी भोसले यांच्या समाधीला विरोधात जाणार आहोत त्यांना नंतमस्तक होऊन तिथल्या समाधीचे स्वच्छता करून तिथलं पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण या छत्रपती संभाजीनगरमध्ये छोटासा एक प्रतिकात्मक म्हणून एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांना मार्गदर्शन करणार आहोत दुपारी तीन वाजता तापडी हा बाजू जो आहे त्या ठिकाणी आपला हा मेळावा आहे आणि हा मेळावा अत्यंत साधेपणाने आपण करणार आहोत कोणी तिथे फटाकडे वाजवणार नाही कोणी ढोल वाजवणार नाही कोणाचाही स्वागत सन्मान सत्कार असा काही करणार नाही जे काही सोनं लुटायचे ते विचारांचं सोनं लुटायचे आणि ते सुद्धा लुटणं यासाठी गरजेचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये अभूलपूर्व असं दुष्काळाचं संकट आहे आणि अशा परिस्थितीत खऱ्या अर्थानं विचारांची प्रेरणा समाजाला देणं गरजेचं असते आणि छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याची परंपरा होती शिमलग्नाची त्या परंपरेचं जतन करण्यासाठी आम्ही छत्रपती मराठवाड्यातील सर्व तरुणांना नागरिकांना विनंती करतो की उद्या दुपारी तीन वाजता सोनं लुटण्यासाठी आपण जरूर तीन वाजता हजारोच्या संख्येने तापडी आवाजमध्ये तीन वाजता जरूर या संस्थेला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत तुम्ही विचारला असेल तर माझं उत्तर असे की येणाऱ्या सर्व महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या सर्व आम्ही सोबळावरती लढवणार आहोत आणि महाराष्ट्रातील सर्व तरुणांना ज्या घराने आणि पक्षीय झुंडशाहीमुळे अजिबात नवीन तरुणांना संधी मिळत नाही त्यात खूप चांगले डॉक्टर वकील इंजिनियर खेळाडू साहित्यिक कलाकार असे सर्व लोकांना कधीच संधी मिळालेली नाही त्या सर्वांना अभूतपूर्व अशी आम्ही संधी देणार आहोत आणि स्वबळावरती येणाऱ्या सर्व नगरपालिकेच्या आणि सर्वच निवडणुका आम्ही लढवून सगळ्यांना संधी राहून आमच्या पक्षात काम करणारी दोन साठी आहेत ती व्यक्ती साक्षर असावी आणि दुसरी गोष्ट त्यांच्यावर कोणतेही मेजर ऑफेन्सेस गुन्हे नसावेत या दोन अटी पाळणारा कोणत्याही जातीचा धर्माचा पक्षा पंथाचा प्रांताचा भाषेचा माणूस आहे त्या सर्वांना आम्ही तिकीट देणार आहोत सर एक प्रश्न असा होता का छत्रपतींच्या नावाने अनेक पक्ष आहे आणि ते पण शेतकऱ्यांचे प्रश्न नोकऱ्या याबद्दल बोलतात तुमचं वेगळं पण काय पक्ष मी राजकीय पक्षाचा जन्म करण्याअगोदर लाखो मुलांना उद्योजक केलेला आहे मी राजकीय पक्षाचा अध्यक्ष होण्याअगोदर मी लाखो पुरांना माझ्या पुस्तकांतून मा व्याख्यानातून त्यांचं आयुष्य घडवून दाखवलेलं आहे त्यामुळे इतर राजकीय पक्षांच्या भाषणांची माझी तुलना कधीही करता येणार नाही मी आधी केलेले आहे आणि मी मग मग सांगतो आहे बाकीचे लोक आहे म्हणून ते सांगतच फिरत आहे करत काहीच नाही राजकीय पक्ष काढावा असं का आवडत महाराष्ट्राचे एवढे प्रश्न आहेत की जे केवळ पंच्याहत्तर वर्षापासून फक्त लोक घोषणा करत आहेत आश्वासन घेत आहेत प्रश्न काही सुटत नाही त्यामुळे ही सगळी थापा पाहिजे ड्रामा पाहिजे ते मला पाहल नाहीत ते थांबवण्यासाठी आणि वास्तवात काम करण्यासाठी मी पक्ष काढ महाराष्ट्रात पक्ष किती जिल्ह्यात पोहोचला आणि किती शाखा आहे सध्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा पक्ष आहे आणि आमचा पक्ष फिजिकलपेक्षा डिजिटल प्रत्येकाच्या घरात तर प्रत्येकाच्या हृदयात पोहोचलेलं आहे हे सगळ्यात महत्वाचं उद्याच्या मेळाव्यासाठी जनतेला काय आवाहन करतो उदयाच्या वेळामध्ये आम्ही जनतेला हे आव्हान करतो की मराठवाड्यातील जास्तीत जास्त तरुणांनी या आणि या दुष्काळ भागातील शेतकऱ्याच्या मुलांनी आता गावात जास्त वेळ न थांबता शहराच्या दिशेने यावं आणि वेळेत तो उद्योगधंदा करावा त्यासाठी लागणारी जागा भांडवल ट्रेनिंग लायसन हे सगळं आम्ही त्यांना देणार आहोत एका भावाने गावात थांबा दुसऱ्या भावानी शहरामध्ये या गावचा पण विकास करू आणि शहराचा पण विकास करू धन्यवाद म्हणजे आपल्याला सुद्धा सांगितलेले आहेत आमची अनेक निश्चित भूमिका असणार आमचा पहिला तसं मेळावा मेळावा आहे तरी पण सुद्धा आपल्याला यासाठी थोडं इतिहासात इतिहास वाचणं खूप गरजेचं आहे इतिहास वाचल्याच्या नंतरच आपला भूगोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलं होतं ते राज्यघटनेचा अभ्यास करावा राजकारण्याने ते दहा वर्ष संपवायचं होतं ते होतं राजकीय आरक्षण ते आरक्षण न संपवता आपल्या फायद्यासाठी धर्मावर आधारित हे राजकारण पुढं दिलं आणि खरोखर यामध्ये जो समानतेचा अधिकार पाहिजे भाएड़ा। म्हणजे जी इक्विलिटी दिलेली आहे त्या समानतेवर हे पाहिजे कारण त्यावेळेस ज्या मायनॉरिटीज होत्या त्यांचं आर्थिक होत होतं सामाजिक होत होतं तर या सर्व अनुषंगाने आमच्या पक्षाचं हेच ध्येय धोरण आहे की आरक्षण त्या व्यक्तींना भेटायला हवं हो, तो कोणत्याही समाजाचा असो आणि खरोखरच त्याच्यावर मंथन करायला मराठा समाजाच्या